नमस्कार मित्रांनो, आज आपण 13वा पाठ बघूया. सशस्त्र क्रांतिकारी चळवळ हा पाठ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण क्रांतिकारी चळवळीवर नेहमी प्रश्न विचारले जाते. तर मग या पाठामध्ये आपल्याला काय बघायला मिळणार आहे? या पाठामध्ये आपल्याला अभिनव भारत संघटनेबद्दल माहिती बघायला मिळणार आहे. आणखी अनुशीलन समिती, इंडिया हाऊस, गदर संघटना, हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन, मीरत कट खटला, चितगाव कट आणि सूर्यसेन यांच्याबद्दल सुद्धा माहिती बघायला मिळणार आहे. चला तर मग या पाठाला सुरुवात करूया. भारतीय राष्ट्रीय सभेने भारताला स्वतंत्र करण्यासाठी शांततामय, अहिंसक व सनदशीर मार्गाचा अवलंब केला, परंतु या मार्गाने भारत स्वतंत्र होऊ शकेल यावर काही तरुणांचा विश्वास नव्हता. त्यामुळे त्यांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग अवलंबला. बघा, काही तरुणांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग का अवलंबला? कारण भारतीय राष्ट्रीय सभेने भारताला स्वतंत्र करण्यासाठी शांततामय, अहिंसक व सनदशीर मार्गाचा अवलंब केला, परंतु या मार्गाने भारत स्वतंत्र होऊ शकेल यावर काही तरुणांचा विश्वास नव्हता. त्यामुळे काही तरुणांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग अवलंबला. हे लक्षात राहू द्या. राष्ट्रीय सभेच्या स्थापनेपूर्वी ब्रिटिश सत्तेविरुद्ध महाराष्ट्रात उमाजी नाईक, वासुदेव बळवंत फडके, कर्नाटकात कित्तूरची राणी चन्नम्मा आणि पंजाबमध्ये रामसिंग कुका यांनी सशस्त्र उठाव केले होते. अतिशय महत्त्वाचा आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाते की राष्ट्रीय सभेच्या स्थापनेपूर्वी ब्रिटिश सत्तेविरुद्ध महाराष्ट्रात कोणी सशस्त्र उठाव केले होते? उमाजी नाईक आणि वासुदेव बळवंत फडके यांनी महाराष्ट्रात सशस्त्र उठाव केले होते. कर्नाटकात कोणी उठाव केले? कित्तूरची राणी चन्नम्मा. हे सुद्धा लक्षात राहू द्या, महत्त्वाचं आहे. यावर आपल्याला जोड्या लावामध्ये प्रश्न विचारला गेला आहे. आणि पंजाबमध्ये कोणी केले उठाव? रामसिंग कुका यांनी. 1897 साली पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. या साथीचा बंदोबस्त करण्यासाठी नियुक्त केलेला अधिकारी रॅड याने जनतेवर जुलूम जबरदस्ती केली म्हणून चाफेकर बंधूंनी रॅडची हत्या केली. हे सुद्धा विचारले गेलं आहे की चाफेकर बंधूंनी रॅडची हत्या का केली? 1857 साली पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. या साथीचा बंदोबस्त करण्यासाठी नियुक्त केलेला अधिकारी रॅड याने जनतेवर जुलूम जबरदस्ती केली म्हणून चाफेकर बंधूंनी रॅडची हत्या केली. महत्त्वाचा लक्षात राहू द्या. याबद्दल चाफेकर बंधूंना फाशी देण्यात आले. याच सुमारास बिहारमधील बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध सशस्त्र उठाव केला. यावर आपल्याला प्रश्न विचारला गेला आहे की बिहारमधील बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली कोणी ब्रिटिश सत्तेविरुद्ध सशस्त्र उठाव केला? आदिवासींनी उठाव केला. हे लक्षात राहू द्या. मणिपूर येथील नागा नेता जदोनाग यांनी ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला. हे सुद्धा विचारलं गेलं आहे. लक्षात घ्या, मणिपूर येथील नागा नेता जदोनाग यांनी ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला, त्यांना फाशी देण्यात आले. त्यानंतर त्यांची राणी गायदिनलूने नागांचे नेतृत्व केले.
हे सुद्धा महत्त्वाचं लक्षात राहू द्या. समोर बघूया. अभिनव भारत संघटनेबद्दल माहिती बघूया. क्रांतिकारकांनी ब्रिटिश सरकारच्या दडपशाहीला सामोरे जाण्यासाठी गुप्त संघटना स्थापन केल्या. महत्वाचं आहे बघा, क्रांतिकारकांनी गुप्त संघटना का स्थापन केल्या? ब्रिटिश सरकारच्या दडपशाहीला सामोरे जाण्यासाठी क्रांतिकारकांनी गुप्त संघटना स्थापन केल्या. महाराष्ट्रात 1904 साली नाशिक येथे अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना झाली होती. बघा, अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना कधी झाली? 1904 साली. कुठे झाली? महाराष्ट्रात नाशिक येथे. लक्षात राहू द्या. बाबाराव सावरकर व त्यांचे बंधू विनायक दामोदर सावरकर यांचा या संघटनेच्या स्थापनेत पुढाकार होता. बाबाराव सावरकर यांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली. या संघटनेचे एक सभासद अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याची हत्या केली. कान्हेरे यांना फाशी देण्यात आली. आपल्याला हे विचारले गेलं आहे की नाशिकचा कलेक्टर जॅक्सनची हत्या कोणी केली? अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी. हे एक लक्षात राहू द्या. समोर बघूया. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे इंग्लंडमध्ये असताना भारतात गुप्तपणे क्रांतिकारकांना शस्त्रे पाठवत असत. ब्रिटिश सरकार विरोधी कारवायांबद्दल त्यांना 50 वर्षाची शिक्षा झाली. बघा, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना 50 वर्षाची शिक्षा का झाली? ब्रिटिश सरकार विरोधी कारवायांबद्दल त्यांना 50 वर्षाची शिक्षा झाली. ही खडतर शिक्षा भोगण्यासाठी त्यांना अंदमान येथील कारागृहात ठेवण्यात आले. काही काळाने त्यांना रत्नागिरी येथे आणण्यात आले. पुढे सरकारने त्यांची सुटका केली. अनुशीलन समितीबद्दल माहिती बघूया. बंगालमध्ये अनुशीलन समिती ही क्रांतिकारी संघटना कार्यरत होती. बारिंद्र कुमार घोष आणि जतींद्रनाथ बॅनर्जी या तरुणांनी या संघटनेची स्थापना केली. मुझफ्फरपूर येथील किंग्सफोर्ड या जुलमी न्यायाधीशाने स्वदेशी चळवळीतील अनेक तरुणांना कठोर शिक्षा ठोठावल्या होत्या. खुदिराम बोस या क्रांतिकारकाने किंग्सफोर्डच्या गाडीवर बॉम्ब टाकला, त्यामुळे त्याला फाशीची शिक्षा झाली. अनुशीलन समितीच्या अनेक कार्यकर्त्यांना पकडण्यात आले. यापैकी अरविंद घोष हे एक होते. त्यांचे या संघटनेला मार्गदर्शन मिळत असे. बघा, यावर आपल्याला एक प्रश्न विचारला गेला आहे की अनुशीलन समिती या संघटनेला कोणाचे मार्गदर्शन मिळत असे? अरविंद घोष यांचे. हे एक लक्षात राहू द्या. दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकते की अनुशीलन समिती या संघटनेची स्थापना कोणी केली? बारिंद्र कुमार घोष आणि जतींद्रनाथ बॅनर्जी या तरुणांनी अनुशीलन समिती या संघटनेची स्थापना केली. यावर आपल्याला प्रश्न आणखी एक विचारला जाऊ शकते की अनुशीलन समिती ही क्रांतिकारी संघटना कुठे कार्यरत होती? बंगालमध्ये कार्यरत होती. हे एक लक्षात राहू द्या. समोर बघूया.
महाराष्ट्र, बंगाल या प्रदेशांबरोबर देशातील इतर भागातही क्रांतिकारी चळवळींना वेग आला. पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेशात क्रांतिकारी केंद्रे उभारली. मद्रास प्रांतातही क्रांतिकारी कार्य चालू होते. इंडिया हाऊसबद्दल माहिती बघूया. भारतातील क्रांतिकार्याला परदेशात स्थायिक झालेल्या भारतीयांकडून मदत मिळत असे. अशी मदत करणाऱ्यांमध्ये बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा हे एक होते. त्यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली. अतिशय महत्त्वाचा आहे. इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी. कुठे केली? लंडन येथे. लक्षातच राहू दे, महत्त्वाचं आहे. समोर बघूया. त्यांचे हे निवासस्थान भारतीय क्रांतिकारी चळवळीचे केंद्र बनले. इंग्लंडमध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या राष्ट्रीय वृत्तीच्या भारतीयांना श्यामजी कृष्ण वर्मा शिष्यवृत्त्या देत. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना या शिष्यवृत्तीचा लाभ मिळाला होता. या केंद्राच्या सहाय्याने सेनापती बापट, हेमचंद्र दास व मिर्झा अब्बास यांनी बॉम्ब तयार करण्याची माहिती मिळवली. ती भारतातील क्रांतिकारकांना पुरवली. ब्रिटिश अधिकारी कर्जन वायली याचा इंडिया हाऊसच्या चळवळीला विरोध होता, म्हणून मदनलाल ढिंगरा या क्रांतिकारकाने त्याची हत्या केली. यावर आपल्याला प्रश्न विचारला गेला, लक्षात राहू द्या. कर्जन वायलीची हत्या कोणी केली? मदनलाल ढिंगरा यांनी. का केली? कारण कर्जन वायली याचा इंडिया हाऊसच्या चळवळीला विरोध होता, म्हणून मदनलाल ढिंगरा या क्रांतिकारकांनी कर्जन वायलीची हत्या केली. हे लक्षात राहू द्या, महत्त्वाचं आहे. आणखी ही एक माहिती लक्षात राहू द्या. इंडिया हाऊस या केंद्राच्या सहाय्याने सेनापती बापट, हेमचंद्र दास व मिर्झा अब्बास यांनी बॉम्ब तयार करण्याची माहिती मिळवली. हे एक माहिती महत्त्वाची लक्षात राहू द्या. याबद्दल ढिंगरा यांना फाशीची शिक्षा झाली. मादाम कामा या श्यामजी कृष्ण वर्मा यांच्या सहकारी होत्या. मादाम कामा या कोण होत्या? श्यामजी कृष्ण वर्मा यांच्या सहकारी होत्या. जर्मनीत स्टुटगार्ट येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत त्यांनी भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न उपस्थित केला. महत्त्वाची माहिती आहे. जर्मनीत स्टुटगार्ट येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत कोणी भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न उपस्थित केला? मादाम कामा यांनी. याच परिषदेत मादाम कामा यांनी तयार केलेला भारताचा ध्वज फडकावला होता. ही सुद्धा माहिती महत्त्वाची आहे. गदर संघटनेबद्दल माहिती बघूया. ब्रिटिश विरोधी क्रांतिकार्याला गती देणे, भारताला स्वतंत्र करण्यासाठी लढाऊ सैनिक तयार करणे ही गदर संघटनेची प्रमुख उद्दिष्टे होती. गदर संघटनेची प्रमुख उद्दिष्टे काय होती? ब्रिटिश विरोधी क्रांतिकार्याला गती देणे, भारताला स्वतंत्र करण्यासाठी लढाऊ सैनिक तयार करणे ही गदर संघटनेची प्रमुख उद्दिष्टे होती. लाला हरदयाळ, डॉक्टर खानखोजे यांनी गदर संघटनेची स्थापना केली. महत्त्वाचं आहे. गदर संघटनेची स्थापना कोणी केली? लाला हरदयाळ, डॉक्टर खानखोजे यांनी. हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन सचिंद्रनाथ सन्याल, राजेंद्र लाहिरी, अशफाकुल्ला खान इत्यादींनी हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन ही क्रांतिकारी संघटना 1924 साली स्थापन केली. यावर आपल्याला प्रश्न विचारले गेले आहे की हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन ही क्रांतिकारी संघटना कधी स्थापन झाली? 1924 साली. कोणी स्थापन केली? सचिंद्रनाथ सन्याल, राजेंद्र लाहिरी, अशफाकुल्ला खान इत्यादींनी ही हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन क्रांतिकारी संघटना स्थापन केली. लक्षात राहू द्या, महत्त्वाची माहिती आहे. ब्रिटिश सत्ता संपुष्टात आणून भारतात प्रजासत्ताक संघराज्य स्थापन करणे हे या संघटनेचे उद्दिष्ट होते. आपल्याला उद्दिष्टांवर सुद्धा प्रश्न विचारले जाते म्हणून लक्षात राहू द्या. हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेचे उद्दिष्ट काय होते? ब्रिटिश सत्ता संपुष्टात आणून भारतात प्रजासत्ताक संघराज्य स्थापन करणे हे या संघटनेचे उद्दिष्ट होते. क्रांतिकार्यासाठी पैसा आवश्यक होता. तो उभा करण्यासाठी क्रांतिकारकांनी 9 ऑगस्ट 1925 रोजी काकोरी railway स्टेशनजवळ सरकारी खजिना लुटला. हे तारीख लक्षात राहू द्या. या संघटनेच्या अनेक सभासदांना अटक होऊन फाशीची शिक्षा झाली, परंतु चंद्रशेखर आझाद हे पोलिसांच्या हाती लागले नाहीत. भगतसिंग, सुखदेव, चंद्रशेखर आझाद इत्यादींनी हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या गुप्त संघटनेची स्थापना 1928 साली केली. चंद्रशेखर आझाद हे या संघटनेच्या सेना विभागाचे प्रमुख होते. बघा, याआधी आपण कोणती संघटना बघितली? हिंदुस्तान Republican association. आता आपण कोणती संघटना बघत आहोत? Hindustan Socialist Republican Association. Socialist हा एक शब्द जास्तचा आहे या दोन संघटनेमध्ये, कन्फ्यूज होऊ शकतो म्हणून लक्षात राहू द्या. बघा, यावर आपल्याला कसा प्रश्न विचारला जाऊ शकते? हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना कधी झाली? 1928 मध्ये. कोणी केली? भगतसिंग, सुखदेव, चंद्रशेखर आझाद इत्यादींनी. आणखी ही एक माहिती लक्षात राहू द्या, चंद्रशेखर आझाद हे या संघटनेच्या सेना विभागाचे प्रमुख होते.
ब्रिटिश सरकारने कामगारांचे हक्क व जनतेचे राजकीय हक्क यावर बंधने घालणारी दोन विधेयके मध्यवर्ती कायदेमंडळात मांडली. या विधेयकांना विरोध करण्यासाठी भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती कायदेमंडळात बैठक चालू असताना बॉम्ब टाकले. मात्र ते टाकताना कोणालाही दुखापत होणार नाही याची काळजी घेतली. इन्किलाब जिंदाबाद अशी घोषणा देत ते पोलिसांच्या स्वाधीन झाले.
या ठिकाणी एक प्रश्न बनू शकतो की भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती कायदेमंडळात बैठक चालू असताना बॉम्ब का टाकले? कारण ब्रिटिश सरकारने कामगारांचे हक्क व जनतेचे राजकीय हक्क यावर बंधने घालणारी दोन विधेयके मध्यवर्ती कायदेमंडळात मांडली. या विधेयकांना विरोध करण्यासाठी भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती कायदेमंडळात बैठक चालू असताना बॉम्ब टाकले. हे कारण लक्षात राहू द्या. समोर बघूया. लाला लजपत राय यांच्या मृत्यूला सॉन्डर्स हा ब्रिटिश अधिकारी जबाबदार होता म्हणून सॉन्डर्सची हत्या करण्यात आली. बघा, सॉन्डर्सची हत्या का करण्यात आली? कारण लाला लजपत राय यांच्या मृत्यूला सॉन्डर्स हा ब्रिटिश अधिकारी जबाबदार होता म्हणून सॉन्डर्सची हत्या करण्यात आली. या हत्येचा आरोप भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांच्यावर ठेवून त्यांना फाशी देण्यात आले. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशी का देण्यात आली? कारण यांच्यावर सॉन्डर्सच्या हत्येचा आरोप होता म्हणून. चंद्रशेखर आझाद हे पोलिसांच्या झालेल्या चकमकीत ठार झाले. मीरत कट खटला बघूया. या सुमारास कामगार चळवळीने जोर धरला. या चळवळीवर समाजवादी विचारांचा प्रभाव होता. तो रोखण्यासाठी सरकारने श्रीपाद अमृत डांगे, मिरजकर, निमकर, मुझफ्फर अहमद इत्यादी नेत्यांना अटक केली. या ठिकाणी एक प्रश्न बनू शकते की सरकारने श्रीपाद अमृत डांगे, मिरजकर, निमकर, मुझफ्फर अहमद इत्यादी नेत्यांना अटक का केली? कारण हे नेते कामगार चळवळीचे नेते होते आणि कामगार चळवळीवर समाजवादी विचारांचा प्रभाव होता. तो रोखण्यासाठी सरकारने श्रीपाद अमृत डांगे, मिरजकर, निमकर, मुझफ्फर अहमद इत्यादी नेत्यांना अटक केली. आणखी एक प्रश्न विचारला जाऊ शकते. बघा, या नेत्यांचं नाव देऊ शकते आणि आपल्याला विचारले जाऊ शकते हे कोणत्या चळवळी संदर्भात आहे किंवा कशा संदर्भात आहे. तर आपल्याला माहिती हवं श्रीपाद अमृत डांगे, मिरजकर, निमकर, मुझफ्फर अहमद हे कामगार चळवळीचे नेते आहे. मिरत येथे भरलेल्या या नेत्यांच्या परिषदेत ब्रिटिश सरकार उलथून टाकण्याचा कट रचण्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला. त्यांच्यावर भरलेला खटला मिरत कट खटला म्हणून प्रसिद्ध आहे. आपल्याला मिरत कट खटला माहिती हवं काय आहे? हे कामगार चळवळीचे नेते श्रीपाद अमृत डांगे, मिरजकर, निमकर, मुझफ्फर अहमद यांची मिरत येथे एक परिषद भरली होती आणि या परिषदेत ब्रिटिश सरकार उलथून टाकण्याचा कट रचण्याचा आरोप यांच्यावर ठेवण्यात आला आणि यांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर भरलेला खटला हा मिरत कट खटला म्हणून प्रसिद्ध आहे. ही माहिती लक्षात राहू द्या. समोर बघूया. चितगाव कट बघूया. बंगालमधील चितगाव येथील शस्त्रागारावर हल्ला करण्याची योजना सूर्यसेन व त्यांच्या सहकाऱ्यांनी आखली. ही योजना चितगाव कट म्हणून ओळखली जाते. बघा, चितगाव कट हे काय आहे? तर बंगालमधील चितगाव येथील शस्त्रागारावर हल्ला करण्याची योजना सूर्यसेन व त्यांच्या सहकाऱ्यांनी आखली. ही योजना चितगाव कट म्हणून ओळखली जाते. क्रांतिकारकांनी शस्त्रागारावर हल्ला करून तेथील शस्त्रे लुटली, दळणवळण यंत्रणा बंद पाडली. या कटातील क्रांतिकारकांना अटक करण्यात आली. सूर्यसेन व त्यांच्या सहकाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. कल्पना दत्त यांना जन्मठेप झाली. प्रीतीलता वड्डेदार यांनी पोलिसांच्या हाती न लागता आत्माहुती दिली. हे दोन नाव लक्षात राहू द्या, कल्पना दत्त आणि प्रीतीलता वड्डेदार हे चितगाव कटातील क्रांतिकारक आहे. बंगालमध्ये शांती घोष, सुनिधी चौधरी आणि बीना दास यांचा सशस्त्र क्रांतिकारी सहभाग होता. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात क्रांतिकारी चळवळीने महत्त्वपूर्ण कामगिरी केली. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. पहिली रिकामी जागा बघूया. महाराष्ट्रात 1904 साली रिकामी जागा येथे अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना झाली. अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना कुठे झाली? नाशिक येथे झाली. महाराष्ट्रात 1904 साली नाशिक येथे अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना झाली. महत्वाची माहिती आहे, लक्षात राहू द्या. बंगालमध्ये रिकामी जागा ही क्रांतिकारी संघटना कार्यरत होती. कोणती संघटना? अनुशीलन समिती. बंगालमध्ये अनुशीलन समिती ही क्रांतिकारी संघटना कार्यरत होती. बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी रिकामी जागा येथे इंडिया हाऊसची स्थापना केली. इंडिया हाऊसची स्थापना कुठे केली? लंडन येथे. बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली. हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेच्या सेना विभागाचे प्रमुख रिकामी जागा होते. कोण होते? चंद्रशेखर आझाद होते. हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेच्या सेना विभागाचे प्रमुख चंद्रशेखर आझाद होते. पहिला प्रश्न बघूया. राष्ट्रीय सभेच्या स्थापनेपूर्वी ब्रिटिश सत्तेविरुद्ध महाराष्ट्रात सशस्त्र उठाव कोणी केले? उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर आहे बघा, राष्ट्रीय सभेच्या स्थापनेपूर्वी ब्रिटिश सत्तेविरुद्ध महाराष्ट्रात उमाजी नाईक, वासुदेव बळवंत फडके यांनी सशस्त्र उठाव केले होते. समोरचा प्रश्न बघूया. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना शिक्षा का झाली? उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर आहे बघा, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे इंग्लंडमध्ये असताना भारतात गुप्तपणे क्रांतिकारकांना शस्त्रे पाठवत असत. या ब्रिटिश सरकार विरोधी कारवायांबद्दल विनायक दामोदर सावरकर यांना 50 वर्षाची शिक्षा झाली. समोरचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न बघूया. सूर्यसेन व त्यांच्या सहकाऱ्यांनी कोणती योजना आखली? उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर आहे बघा, सूर्यसेन व त्यांच्या सहकाऱ्यांनी बंगालमधील चितगाव येथील शस्त्रागारावर हल्ला करण्याची योजना आखली होती. समोरचा प्रश्न बघूया.
अभिनव भारत, अनुशीलन समिती, हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या तीनही संघटनेवर आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जाते, म्हणून आपण पुस्तकामध्ये बघितलेली माहिती लक्षात राहू द्या. पाठाच्या शेवटी आपल्याला भगतसिंग यांच्याबद्दल माहिती दिली आहे, बघूया आपण. भगतसिंग यांनी क्रांतीचा मार्ग स्वीकारला होता, परंतु त्यांना या मार्गाच्या मर्यादेची जाणीव होती. केवळ सशस्त्र क्रांतीने भारताला स्वातंत्र्य मिळणार नाही असे ते म्हणत. भगतसिंग यांना सामाजिक न्यायावर आधारलेला समाज भारतात निर्माण व्हावा असे वाटत होते. या ठिकाणी हा पाठ संपतो. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.